फू बाई फू कॉमेडीची बुलेट ट्रेन महाराष्ट्राची हास्य जत्रा या विनोदी कार्यक्रमातून घराघरात पोहोचलेल्या अभिनेत्री vishakha subhedar या नेहमीच चर्चेत असतात. काही दिवसांपूर्वी vishakha यांचा मुलगा त्याचं शिक्षण पूर्ण करण्यासाठी लंडनला गेला. लेकाच्या पाठवणीच्या वेळी vishakha यांनी भावूक पोस्ट शेअर केली होती. अशातच काल त्याचा वाढदिवस होता आणि लेकाच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी पुन्हा एकदा एक भावूक पोस्ट शेअर केली. अभिनेत्री vishakha subhedarने मुलाच्या वाढदिवसानिमित्त दोन पोस्ट लिहिल्या आहेत. पहिल्या पोस्टमध्ये त्यांनी shubhvivah मालिकेच्या सेटवरील अभिनयचा व्हिडिओ शेअर केलाय, तर दुसऱ्या व्हिडिओत अभिनय हा लंडनला जात असताना त्याच्या घरी काढलेल्या भावूक क्षणांचा आहे. मालिकेच्या सेटवरील व्हिडिओसह त्यांनी लेकाविषयी असं म्हटलं आहे, जेव्हा आपण shubhvivah या मालिकेच्या सेटवर एकत्र काम करायचो तेव्हा हा व्हिडिओ गुपचूप केला होता. मला वाटलं होतं की तू कामाच्या ठिकाणी फोनवर होतास, नंतर तू मला दाखवलं की तू प्रॉपर्टी काढत होतास. बऱ्याचदा असंच होतं की मला वाटतं की पोरगं टंगळमंगळ करत आहे, पण तू फोकस राहून काम करत होतास. तू जेव्हा कामात असतोस तेव्हा 100% कामात आणि आरामात असतो तेव्हा 100% आरामात. हे असं राहणं खूप अवघड असतं खरं तर, असं म्हणत त्यांनी मुलाच्या कामाचं कौतुक केलंय. तर दुसऱ्या पोस्टमध्ये आईचं प्रेम आणि आशीर्वाद दिले. तर त्यांच्या या पोस्टवर अनेकांनी देखील शुभेच्छांचा वर्षाव केलाय. तर तुम्हाला vishakha यांनी मुलासाठी लिहिलेली पोस्ट आवडली का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
मराठी चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.